हॅलो, यानंतर नामदार Bharatshet Gogawale साहेब मार्गदर्शन करतील.
अरे आता सांगितलं त्यांनी, ठेव. पाशा पटेल भाईंनी तसं काही शिल्लक ठेवलेलं नाही आहे. तुमची भूक पण पळालेली आहे आणि ताण पण पळालेली आहे. आता काय थोडंफार राहिले ते आमच्या परीने काय करता येतील ते करतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी जाणता राजा, राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. आज आमचा गोपीनाथजी पडळकर साहेबांनी जो हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले स्वतः आमदार गोपीचंदजी पडळकर, आमचे दुसरे सहकारी आदरणीय सदाभाऊ खोत, ज्याने आता आपल्याला हसून हसून गार केलंय म्हणा का देणार आहे ते आता नंतर बघू, ते असणारे आपले पाशाभाई पटेल, आमचे आदरणीय तुकाराम महाराज बाबा, त्याचप्रमाणे आपले जिल्हाधिकारी सन्माननीय काकडे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या अधिकारी नंदकुमार साहेब, आपले शिवसाहेब फॉरेस्ट अधिकारी, प्रांत तहसीलदार, बी डी ओ, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले आमच्या महायुतीतले सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमच्या खात्याचे काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण काही सरपंच असाल, ग्रामसेवक असाल, इतर काय मान्यवरी आमच्या महिला भगिनी आणि कार्यकर्ते, तुम्हाला सगळ्यांना माझा रायगडच्या मावळ्याचा सस्नेह जय महाराष्ट्र.
मी पहिला धन्यवाद देतो ह्या दोन आमदारांना, गोपीचंदजी आणि सदाभाऊ, आणि मगाशी स्वतः सांगितलं ते वस्तुस्थिती आहे. कारण आता इनमीन आम्हाला दोन महिने पण अजून पूर्ण झाले नाहीत, परंतु जे आम्ही हातामध्ये काम घेतलं त्याच्यामध्ये पहिला नंबर सांगली जिल्ह्यातील आपल्या शेवटचा जत तालुका आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीवा नंबर मलाही माहिती नव्हतं की आपल्या तालुक्याचा आहे आणि गोपीचंदचा नंबर एवढा दूरचा असू शकतो हे मलाही माहिती नव्हतं. भाषण करताना किंवा एखाद्याची खरडपट्टी काढताना आम्ही त्याला पाहिलं, पण मंडळी आपल्या ग्रामीण भागासाठी, आपल्या शहरासाठी आणि आपल्या लोकांसाठी जी मी तळमळ पाहिली, ज्यावेळेला हे दोघे जण आले आणि त्यांनी सांगितलं, आम्ही त्याच वेळेला तात्काळ आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कल्पना दिली की आपल्याला हा कार्यक्रम इथे करायचा आहे. म्हणजे आजचा दिवस खरं म्हणजे काल आमचं बारा तारखेचं ठरलेलं होतं, परंतु आम्ही ते एक दिवस पाठीपुढं करून आजचा दिवस आपल्याला इथून आम्हाला परत मजल दर मजल करत आम्हाला लातूरला जायचं आहे. ते ते सांगायचं विसरलेत पाशाभाई की उद्या लातूरला काही चांगल्या अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आम्ही ठेवलेला आहे, ज्यांनी बांबू लागवडीमध्ये चांगलं काम केलेलं आहे, करतायत, आणि त्यांना शाबासकी, त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार समारंभ पाशाभाईंनी आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांना तात्काळ मंजुरी दिली. म्हणजे आम्ही कोकणपट्टीतली माणसं आहोत आणि कोकणामध्ये आमच्या एकच पीक येतं, जास्त करून भाताचं, कडधान्य फार कमी प्रमाणात येतं, कारण प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. तुम्ही पाचशे पंचवीस बोलताय, आमच्याकडं काही हिसाबच नाही एवढा पाऊस पडतो, कारण उंच डोंगर, झाडी भरपूर, समुद्रकिनारा जवळ आणि त्या अनुषंगाने आमच्या कोकणामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो. परंतु पाऊस सगळा समुद्राला जाऊन मिळतो, डोंगरावरून जे पाणी येतं ते सर्व समुद्राला जाऊन मिळत असतं आणि भाताच्या शेतीला पाणी लागतं तेवढं आम्हाला पुरेसं आहे. परंतु आज मी येताना पाहत आलो आणि आपल्या तालुक्यामधली ओसाड जागा, जमीन हे सर्व उघडं फक्त ऐकून होतो, येणं पहिलंच झालं. तसं पंधरा वर्ष आमदार आणि आता चौथ्या टर्मला मंत्री म्हणून मला मिळालं आहे. मगाशी त्याचा किस्सा पण ह्या मंडळींनी सांगितला. काही वस्तुस्थिती आहे ते मान्य पण करायला पाहिजे.
म्हणजे आता जे काम मला जे काय एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्रिपद दिलं आमच्या खात्यात, आमच्या कोठ्यामधलं, आणि माझ्यावरती जबाबदारी दिली, मी पण एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या सह्याद्रीच्या कडाकपारामध्ये आम्हाला जाणीव आहे की शेतकऱ्याची शेती आमच्याकडे जर जास्त पाऊस पडला तर शेती कुजून जाते, कमी पडला तर सुकून जाते. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिल्या आणि म्हणून आम्हाला साहेबांनी मुद्दाम सांगितलं, शेठ तुम्हाला शेतकऱ्यांच्या निगडीत असणारं खातं मी तुम्हाला देतो. तसं मला अडीच वर्षापूर्वीच खातं देत होते, परंतु मग त्यांनी सांगितलं आणि मी थांबलो. मंडळी, कल्पना असणं गरजेचं आहे. हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य जर आपण पक्षामध्ये सांगितलं तुला देतो तिकीट देता येत नाही, तर लगेच तो दुसऱ्या पार्टीमध्ये प्रवेश करतो. भरत शेठने इतिहास केला, मिळणारं मंत्रिपद आम्ही त्याच वेळेला सांगितलं, साहेब तुम्हाला जर अडचण वाटत असेल तर हा शिवाजी महाराजांचा मावळा मंत्रिपदासाठी थांबतोय. म्हणजे का सांगितलं त्याचं थोडक्यात सांगतो. ज्या वेळा तानाजी मालुसरे मुलाच्या लग्नाला गेले पत्रिका द्यायला, निमंत्रण द्यायला शिवाजी महाराजांना, तेव्हा शिवाजी महाराज चिंताक्रांत होते, बसले होते. ते बोले, चिंताक्रांत का माझा राजा? तेव्हा त्यांनी सांगितलं की आऊसाहेबांनी सांगितले, म्हणजे जिजाऊ महासाहेबांनी, की जो कोंढाणा किल्ला आहे तो त्या उदयभानच्या ताब्यात आहे, तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची आम्ही आखणी करतोय. त्यावेळेला तानाजी मालुसरे ताडकान उभे राहून सांगितलं, आम्ही जिवंत असताना आमच्या राजाने तिथं लढाईला जायचं हे कदापि शक्य नाही. त्याच वेळेला त्यांनी शपथ घेतली, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला. मंडळी, आठ दिवसावरती लग्न होतं. एखादा काय बोलला असता बाबा की आपण लग्न करू आणि मग मी लढायला जातो, पण तो इतिहास लिहिला गेला नसता. आणि म्हणून भरत शेठने सांगितलं, शिंदे साहेब तुम्ही जर अडचणीत दिसताय तर भरत शेठ थांबल, मंत्रिपद काय एवढं फार मोठी बाब नाही. आणि त्यावेळेला मी अडीच वर्ष थांबलो होतो. ते पडळकरांनी आणि ह्या मंडळींनी सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे. म्हणजे आत्ताच्या पहिल्या टर्ममध्ये मला लगेच त्यांनी मंत्री केलं आणि हे जवळचं खातं दिलं. बोले तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत ना, तुम्हाला शेतकऱ्याच्या निगडीत असणारं खातं देतो, आणि ते मला हे खातं दिलं. पहिलं आम्हाला थोडंसं वाटलं की थोडंसं वेगळं मिळालं असतं तर, परंतु ज्या वेळेला मी मगाशी सांगितलं आमच्या विक्रमगड तालुक्याला गेलो आणि त्या गाव पाहिला आम्ही, मला समाधान वाटलं. आदिवासी लोक ज्यांच्या घरामध्ये एकाच्याही सायकल नव्हती, ती आमच्या या खात्याच्या मार्फत मोटरसायकली आल्या, आता फोर व्हीलर घेत आहेत. जर मेहनत केली तर कठीण काही नाही. म्हणून पाशा पटेलांनी मला सांगितलं, ते मेहनत करतायत, फिरतायत, धावतायत, पळतायत, अभ्यास करतायत.
तरच त्यांना हे फळ दिलं आहे. एवढी मोठी मोठी पदं या देशाची दिलीत, त्याचं कारण ते आहे. आणि म्हणून मंडळी मला एक धन्यवाद द्यावे लागतील एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि देवाभाऊ आपले जलसंपदा मंत्री असताना की त्यांनी जी काय हे मोठं काम केलं, दोन हजार कोटी रुपये आपल्या ह्या पासष्ट गावांसाठी देऊ केलेत. काम चालू आहे, दीड वर्षात ना करणार आहेस, दीड वर्षात. त्यानंतर दोनशे कोटी मला वाटतं उद्योग खात्याकडनं दिले उदय सामंतने,
नाही नाही दोन हजार एकरात M I D C.
M I D C दोन हजार एकरात एम I D C आपल्या ह्याच्यासाठी. आणि पाण्याची योजनेत ते वेगळं आहे, ते तुम्हाला आता आमच्याकडनं काय करायचं आहे तर मला यांनी शिफारस केली, पहिला कार्यक्रम करतोय महाराष्ट्रामधला मंत्रिपद झाल्यानंतर फक्त आम्ही तिथं पाहायला गेलो आणि आज तुमच्या इथं हा कार्यक्रम घेतोय. आपल्या या योजनेच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही आमदार आहोत, त्यातला हा दोनशे अठ्ठ्याऐंशीवा आमदार आमचा पडळकर विधिमंडळातील सहकारी म्हणून आम्ही काम करतोय. आपल्या मतदारसंघासाठी काय हवंय काय नको अग्रगण्य तिथे बोलणं, कार्यक्रमामध्ये भाग घेणं आणि आपल्या मतदारसंघासाठी आपण काय करू शकतो ह्याची काही झलक ते सभागृहामध्ये दाखवत असतात. आणि ज्यावेळेला आम्हाला सांगितलं आता आम्ही ह्या जत विधानसभामध्ये महाराष्ट्राचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून मी आज शासनाच्या वतीने तुम्हाला घोषित करतोय आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे की आपण जातोय तर काहीतरी खिशामध्ये घेऊन जायचं आहे, खाली खिशामध्ये खाली खिशाने जायचं नसतं, कारण मंदिरात जातो तर मंदिरामध्ये आपण नमस्कार केल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही. त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला हा प्रोजेक्ट जो आपण राबवतोय त्यामध्ये ज्या काय अटी शर्ती शिथिल करता येतील त्या आम्ही आमच्या वतीने करतोय. आमच्या अधिकाऱ्यांना आता कल्पना दिलेली आहे, त्याही आम्ही करून तुम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहनपर काम करायला कसं म वाटेल ते आणि पाशाभाईंच्या ज्या बांबू लागवडीचा जो काय त्यांनी संकल्पना सोडलेली आहे त्याला लागणारं सर्वतोपरी सहकार्य आम्ही आमच्या खात्यातून देतो. हे बाकी पाय अंतर्गत रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, गोटे असतील, विहिरी असतील, कोंबडींचे शेड असतील, बकऱ्यांचे शेड असतील, फुलझाडं लागवड असेल, फळझाडं लागवड असेल, भाजी अनेक योजना आहेत. त्या योजनेच्या संबंधित जे अधिकारी आहेत आमचे, त्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती वजा सूचना करू इच्छितो की ह्या मंडळींनी आपल्या ह्या गरीब लोकांना आणि आपल्या खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी अडचणीवरती मात करून जास्तीत जास्त सोयी सुविधा कशा आपण करून देता येतील, त्यासाठी तुम्हाला जे काय लागणार तो परिसहकार्य आहे हे आम्ही शासनाच्या माध्यमातून तुम्हाला करू. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करणार नाही तो चुकणार नाही. काम करा तुम्ही, जाणून बुजून कोणी चूक करू नका. चुकून चूक झाली त्याला आम्ही माफ करू. पण माझी मगाशी आपण सगळ्यांना सांगितलं पडळकरांना की आम्हाला ज्यांना मतदान केलंय त्यांना तर करायचं आहे, पण नाही केलं तर पडळकर, त्याच्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात किस्सा सांगत असतो. असे बरेचसे लोक असतात की काम आपलं न केलेले पहिले येत असतात आणि आपण त्यांना कळत न कळत मदत करतो. मग आपले पण कार्यकर्ते थोडे नाराज होतात. म्हणणं बरोबर आहे, चुकीचं नाही, कारण तुम्ही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जर पडळकरांना मतदान केलंच नसतं तर पर पडळकरसारखा एक सामान्य कार्यकर्ता आज या विधिमंडळाचा आमदार झाला नसता. तसं तो माझ्या पण शर्यतीत होता, मंत्रिपदाच्या मागणी होती त्याची, परंतु संख्याबळ जास्त असल्यामुळे सगळ्यांनाच काय आम्ही देऊ शकत नव्हतो. पण त्याची पण तुम्ही काळजी करू नका. मंत्री मी पण नव्हतो तरी पण माझ्या मन मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज विधान परिषदेचे पण आमदार तुमच्या सहकार्यामध्ये आहेत, पडळकरांचे साथीदार, ते पण आपल्याला काही प्रकारात मदत करू शकतात. थोडी अडचण आहे, नाही बोलता येणार नाही. लाडक्या बहिणींना आम्हाला टाळता येणार नाही. कोणी जरी किती काय बोललं तरी लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो देत देत तुमचा विकास काम आम्हाला करायचा आहे. आणि म्हणजे असो, आम्ही नेहमी सांगत आलोय, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. म्हणून आम्ही जे काम करतो गावामध्ये ते सगळ्यांसाठी करतो. पाण्याची योजना असेल, गटर लाईन असेल, सभामंडप असेल, सभागृह असेल, अंतर्गत रस्ते असतील, ज्या योजना आम्ही सगळ्या गावासाठी करतो त्या सगळ्यांसाठी होत असतात. शंभर टक्के काय गाव आमच्याबरोबर असतो अशातला भाग नाही आहे. परंतु ही जी काही शासनाची कामं आहेत ती आता सगळ्यांसाठी आहेत. ज्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, ज्या योजनामध्ये आम्ही थांबवल्यात काही कारणास्तव, त्यामध्ये आपल्या ह्या तालुक्याची जी कामं थांबलेली आहेत ती परत सुरू करून देण्यासाठी आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कल्पना देतोय. शासनाच्या वतीने आम्हालाही तिकडून त्या ऑर्डर्स कराव्या लागतील. परंतु माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना, <clears throat> तुमच्यावरती जबाबदारी टाकतो आम्ही. ना पडळकर काम करायला येणार, ना पाशा पटेल येणार, ना आमचे सदाभाऊ येणार, ना आम्ही येणार. काम तुम्ही अधिकाऱ्यांनी करायचं आणि तुम्ही त्या माझ्या इथल्या आमदाराचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, माझ्या पदाधिकाऱ्यांचं नाव तुम्ही उंचावायचं आहे. तुम्हाला लागणारी सर्वतोपरी मदत ही बाकी करण्यासाठी आम्ही शासन कटिबद्ध असणार आहोत. त्याबद्दल तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे.
आता कलेक्टर आपलं कलेक्टर साहेब नवीन आलेले आहेत, काल आले आणि आज आमच्या सभेला. साहेब, आम्ही कदाचित भाग्यवंत असू किंवा तुम्ही पण भाग्यवंत असू. एक रायगडच्या मावळा इथपर्यंत येतोय शिवाजी महाराजांचं सर्व घेऊन. कारण तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, पडळकर पाशाभाई आणि सदाभाऊ परवा जवळजवळ पन्नास हजार धारकरी लोक ही माझ्या मतदारसंघामध्ये आली होती. चार दिवस पायी प्रवास करत करत रायगडावरती गेलेत. परवाच्या डीपीडीसीच्या सभेला मी नव्हतो, परवाच्या कॅबिनेटला मी नव्हतो, तेव्हा पत्रकारांनी सगळ्यांनी चर्चा केली, भरतशेठ पालकमंत्री न मिळाल्यामुळे नाराज असल्यामुळे आले नाही. मुद्दा तो नव्हता. जेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये पन्नास हजार लोक पायी चालत चालत येत आहेत, त्यांना मला जर सामोरं जाण्याचं जर भाग्य नाही लाभलं तर त्याच्यापेक्षा कोण असू. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, एखाद्या कॅबिनेटला जर मी नाही उपस्थित राहिलो तर काय अडचण येणार नाही, परंतु एवढ्या पन्नास हजार लोकांना जर मी सामोरं गेलो नाही तर मग तो शिवाजी महाराजांचा मावळा काय असू शकतो. हिंदुत्वासाठी, देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी फक्त आणि फक्त पायी चालत गड मोहीम सर करणारे भिडे गुरुजींच्या माध्यमातून एवढी लोकं आली होती. म्हणजे आज तुम्हाला सांगू इच्छितो, पडळकरांसारखा एक अभ्यासू आमदार तुम्हाला मिळालेला आहे. पडळकर, तुमची लोकं ज्याप्रमाणे आहेत तसे आमचे पण लोकं आहेत, त्यांना पण बरोबर घेऊन काम करायचं आहे. तुम्हाला जे जे काय मंत्रालयामध्ये सहकार्य लागेल ते माझ्या वतीने मी करून देईल. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या जे काय नगरपंचायत आहे त्याला काय लागणारा फंड असेल किंवा त्यांच्या खात्यातून अनेक काही कामं आहेत ते तुम्हाला लागणारे आहेत. त्यानंतर आमचा राठोड आहे जलसंधारणवाला, त्याचे काय तुम्हाला बंधारे असतील ज्या ज्या ह्याच्यात. त्यानंतर गुलाबराव आहेत की ज्यांच्याकडून तुम्हाला जलजीवन मिशन आता थांबलीत काही कामं ती परत सुरू करायची आहेत, कारण केंद्राचे पैसे आले नव्हते ते आता आल्यानंतर ते सुरू करूया. त्यानंतर वैद्यकीय हे आमचा प्रकाश आबिटकर आहे आरोग्याचा, शिक्षणचा आमचा दादा भुसे आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जत तालुका जो मागासलेला तालुका आहे त्याला आम्हाला परत आणायचा असेल तर आमच्या विधिमंडळातील, माझ्या महाराष्ट्र शासनातील एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि आम्ही चाळीस मंत्री या सगळ्यांचा लक्ष या जतवरती देण्याचं आम्ही मान्य करतो. आणि दोन्ही मुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि आमच्या या मंत्र्यांना मी आजचा जो का आढावा आहे तो त्यांना देतो.
जर एवढ्या वर्षामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून जर ही लोकं जर पुढे येऊ शकत नसतील आणि आत्ता पण जर आमच्या कारकिर्दीमध्ये जर आम्ही तुम्हाला जर सुधारणा करून देऊ शकत नसाल तर त्याच्या एवढं दुर्भाग्य काय असू शकत नाही. म्हणून एक वेळ आम्ही इतर मतदारसंघाचा निधी थोडा कमी केला तरी चालेल, पण ह्या तुम्हा लोकांना जरा पुढं आणण्याचं काम या सगळ्या अधिकारी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आणण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. फावडं तर नेहमी आपल्याकडे माती ओढतं, ते काय दुसरीकडे सरकवत नाही आहे, तसं प्रत्येकाला वाटतं. परंतु फावडं ओढत असताना दोन्ही साईडने जी काय थोडी थोडी माती बाजूला जाते त्याचा वापर तुमच्याकडे थोडा थोडी जरी आम्ही सगळ्यांनी केला तरी मला वाटतं पडळकर तुम्हाला पुढं जाण्याला फार वेळ लागणार नाही आहे. आणि तुझ्याच कारकिर्दीमध्ये हे संपूर्ण व्यवस्थित करून देण्याची महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज आम्ही तुम्हाला शब्द देतोय. आणि माझे अधिकारी साहेब, तुमची जास्त जबाबदारी दोघांची, कलेक्टर साहेब तुम्ही तुम्ही शिवसाहेब कुठे आहेत? शिव नाही का? हां बरं, जे काय असाल ते तुम्ही ना आले त्यांना सांगा निरोप, पण जे तुम्ही असाल त्यांनी जास्त आता ते पाशा पटेल सारखे स्टाईल आम्हाला मारता येत नाही, आम्ही सरळ बोलणारी माणसं आहोत. आणि काही गोष्टी अशा असतात की त्या सरळ बोललं का चालतं, चुकीचं बोलून चालणार नाही. ते चुकीचं नाही बोलले, पण त्यांची स्टाईल आहे लोकांना हसवण्याची, लोकांना रडवण्याची, लोकांना खुश करण्याची. कारण एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ही मंडळी सगळे आहेत. जो <clears throat> निकष केंद्राचा पाच एकरच्या पुढे आणि जे काय तुम्ही मग सांगितलं पाशाबाई, असे काही जिल्ह्यातले तालुक्यात, गावात, वस्त्यात जमीन आहे पण उपयोग नाही, ह्यासाठी काय करता येतंय का? महाराष्ट्रातले आपले सगळे खासदार, आपले मंत्रिमंडळातले आपले तीन शिलेदार, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कायदा तर आपणच करतो, आपणच बदलतो, त्यामुळे काय फार मोठं नाही. आपण ठराव करून सगळ्या पाठवायचा प्रयत्न करू, त्यातून जे काय होईल तो अशा लोकांना फायदा होईल ना. आणि त्याचा जर फायदा आत्ता झाला तरच हे सुजलाम सुफलाम होऊ शकतात, अन्यथा तुमच्या जर ह्या कायद्या कानूनच्या बाबी अडचणीत आल्यात हे कधीच पुढे जाऊ शकत. तर दहा हजार कोटी आणताय तुम्ही, तुमचं स्वागत करतो. आणि तुम्ही सांगितलंय जास्तीत जास्त निधी इकडे देण्याचा आपण प्रयत्न करूया. म्हणजे असो, आमच्याकडे एम I D C आहेत, आम्हाला मुंबई जवळ आहे, आम्हाला बंदरं जवळ आहेत, आम्हाला कोकणामध्ये फार मोठी सुबत्ता आहे, सगळी म्हणजे फळं, आंबा, चिकू, फणस, केळी हे सगळी बागायत, करवंद, आळू ह्या सगळ्या बाबी आमच्याकडे पिकल्या जातात. मच्छी आमच्याकडं भरपूर प्रमाणात मिळते. त्यानंतर जे काय भात आहे, तुम्ही भात इकडं करता काय माहिती नाही, परंतु आमच्याकडं भात हे जास्त प्रमाणात नाचणी असते. परंतु ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर आज जर पाहायला गेलं, आमचा प्रत्येक एक माणूस मुंबईला गेला. पडळकर मगाशी जे आपण सांगितलं ना की इथं आता दोन म्हातारा म्हातारे राहिलेत, तशी आमची पण स्थिती झाली. कारण नवीन मुलं मुली गावामध्ये राहायला मागत नाही आहेत. तुम्ही आता सांगितलं तो हॉटेलमध्ये जाऊन काम करल, कपडा मारायचा, ग्लास उचलण्याची उष्टी दुसऱ्याची, पण स्वतःच्या शेतीमध्ये राबायसाठी त्याला लाज वाटते. पण आज सांगतो, आमच्या या खात्याच्या मार्फत तुम्हाला लखपती बनवण्याची योजना जी शासनाने दिलेली आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग तुमच्या या जत विधानसभा मतदारसंघासाठी करून देतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. मगाशी येण्यास थोडा उशीर झाला, आम्हालाही माहिती नव्हतं एवढं अंतर आहे, पहिलीच वेळ आहे. परंतु रस्ते चांगले आहेत. आता राहिलेले तुमचे जे काय गावातले रस्ते असतील, शेतजमिनींचे जे काय तुमचे रस्ते असतील, त्यानंतर इतर जी काय छोटी छोटी कामं असतील ती वेगवेगळ्या हेडमधून तुम्हाला परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. तुम्हाला धन्यवाद देतो मनापासून आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
खूप खूप धन्यवाद. खरं तर एक सत्कार इथं संपन्न होतोय सरपंच संघटनेच्या वतीनं आणि रोजगार सेवक संघटनेच्या वतीनं.